नमस्कार भाऊ बहिणींनो, तर आपल्या ज्योती नागरे या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं मी खूप खूप स्वागत करते. तर आता खूप दिवसांपासून व्हिडिओ मी टाकला नाही आपल्या यूट्यूबवरती, कारण जवळपास 2-3 महिने झाले असतील. तर तेव्हापासून मी यूट्यूबला आपल्या व्हिडिओ टाकलाच नाही. तर त्याचं पण एक कारण होतं आणि कारण म्हणण्यापेक्षा मला ना वेळच भेटला नाही खरा व्हिडिओ टाकायला. कारण आता प्रत्येकाला वाटत असेल की काय झालं काय नाही, काय प्रॉब्लेम झाला की म्हणून यांचे व्हिडिओ आपल्या यूट्यूबवरती येत नाहीत. कारण ह्या दिवसातून यांचे शॉर्ट व्हिडिओ जे असतात हे पण 10-12 असायचे, यांचा डेली ब्लॉगलाही एक व्हिडिओ असायचा. पण आता एवढ्या दिवसापासून यांचे व्हिडिओ येत नाहीत, नेमकं काय झालं? तर असं म्हणजे खास कारण काही नाही एवढं. तर मुळातच म्हणजे आपलं चॅनल पण मोनिटाईज झालं होतं आणि त्याच्यानंतर म्हणजे मी व्हिडिओ टाकलेही नाहीत, कारण आपले जे तास असतात तर ते माझे पूर्ण झाले होते. त्यानंतर व्हिडिओ पण व्हायरल झाला, तर आपले तास पण सगळे कंप्लीट झाले होते, पण मी व्हिडिओ काय टाकला नाही. तर आता सगळेजण अजून मी पाहते, तर असं अचानकच काल मी आपल्या यूट्यूबमध्ये जाऊन पाहिलं तर असं मला बरंच कमेंट होते की ताई तुम्ही व्हिडिओ का नाही बनवत, ताई तुमचे व्हिडिओ का नाही ते तुमचे चांगले व्हिडिओ असायचे. तर पहा, एक 2 महिन्यापूर्वी स्टार आयुर्वेद म्हणून एक कंपनी आहे तर कोलकात्याची, तर त्या कंपनीमध्ये मी जॉईन झाले. तर जॉईन झाल्याच्यानंतर कंपनीवाल्यांनी पण सांगितलं होतं त्याप्रमाणे इन्कमही आपल्याला चांगलं मिळालं त्यामधून. तर आता ह्याच्यामध्ये फसवणूक वगैरे काही नाही, कारण आता दुसऱ्या पण कंपन्या असतात, ती डी ड्रीम वगैरे कंपन्या आहेत, तर त्याच्या पण लोक जाहिराती करतात भरपूर. पण आता आपलं हे जे आहे तर मी एक शेतकरी, तुम्हाला तर सर्वांना माहिती आहे, यापूर्वीचे तुम्ही सर्वांनी माझे व्हिडिओ पाहिलेलेच आहेत. तर मी स्वतः शेतकरी, त्यामुळं मी तर कोणाला फसवणार नाही हे तुम्हाला पण माहिती आहे. तर मी स्वतः म्हणजे कंपनीकडनं मला समजा 5-10 हजार रुपये पेमेंट मिळतं कंपनीकडनं, म्हणजे प्रत्येक महिन्याचं बरं का. तर ते सुरुवातीलाच म्हणजे आता 2 तर महिने झाले मी जॉईन झालेलं. तर त्यानंतर डायरेक्ट कंपनीमधून मी औषध ऑर्डर करते, डायरेक्ट कंपनीमधून औषध ऑर्डर करते. आता इंस्टाग्रामवरती जाहिरात टाकते, तर आता इंस्टाग्रामवरती पण माझे 100,000 फॉलोअर्स आज पूर्ण झालेत. तर सर्वांचा सपोर्ट मला एवढा होता सगळ्यांचा, कारण 1-1.5 वर्षामध्ये मी 100,000 फॉलोअर्स पूर्ण केले आहेत, म्हणजे काय तोंडची गोष्ट नाही आहे, पण सर्वांनी मला आधार दिला, सर्वांचा सपोर्ट होता मला. तसंच यूट्यूबला पण तुमचं सर्वांचं प्रेम असू द्या, कारण मी यूट्यूब 2 महिन्यापासून यूट्यूबमध्ये कसलीच गेले नव्हते, कारण मला वेळ मिळतच नव्हता. कारण औषधांचे व्हिडिओ मी जे बनवले 50-60 लाखावरती एक एक व्हिडिओ आपला गेला. मला भरपूर कमेंट मेसेज असायचे, कॉल असायचे, त्यामुळं माझा वेळ असेल तेवढा जो मोकळा वेळ असतो तर ते सगळा त्याच्यामध्ये जायचं, त्यामुळं मला काहीतरी वेळ भेटलाच नाही बोलण्यासाठी, व्हिडिओ बनण्यासाठी. तर आज म्हटलं जाऊ द्या, काहीतरी आपले पण 100,000 फॉलोअर्स पूर्ण झाले इंस्टाग्रामचे, ह्याच्याबद्दल पण आपण काहीतरी बोलू. आणि आता सर्वांचे जेवढे मेसेज येतात का तुम्ही व्हिडिओ का नाही टाकत, यांना सगळ्यांना मी कारण सांगते आता. तर असं एका इंस्टाग्रामला मी व्हिडिओ टाकते आणि मग इंस्टाग्रामवरून आपल्याला जे मेसेज कॉल येतात तर यांच्यासोबत मी कॉन्टॅक्ट करून यूट्यूबवरती आपलं सॉरी त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून मी डायरेक्ट कोलकात्याच्या कंपनीमधून लोकांना औषध ऑर्डर करून द्यायची. तर औषधामागनं आपल्याला पण भरपूर म्हणजे पेमेंट मिळतं, पैसा मिळतो. तर रोजचा माझा 1000-1200 रुपये रोजचा माझा चालू आहे. तर 30-35 हजार रुपये महिना माझा म्हणजे डेली धरून चालायचा. तर माझी सुरुवाताची म्हणजे 2 महिन्यापासूनच मी काम करते. तर असं म्हणजे काय झालं की आता मी 2 दिवसापूर्वी गाडी पण घेतली, माझ्या स्वतःच्या जीवावर घेतली, स्वतःच्या मेहनतीने घेतली. तर ॲक्टिवा खरेदी केली, 1,30,000पर्यंत बसली, कारण काही आपण रोख रक्कम भरली, त्यानंतर काही हप्ते पण ठेवलेत. तर तुम्हाला सांगण्यासाठी म्हणजे काही हरकत नाही, कारण तुम्ही एक माझे कुटुंबच आहे. कारण तुम्ही जेवढा मला मदत केली, जेवढा सपोर्ट केला तुम्ही, एवढा मला कुणीच नाही केलेला, हे मला पण माहिती आहे. कारण यूट्यूबवरती लोकांना खूप मेहनत करावं लागते, खूपच दिवस कष्टामध्ये घालावं लागते, तेव्हा काही ना काहीतरी फळ मिळतं, नाही तर काही ना तर मिळत पण नाही. पण माझं यूट्यूबवरती सुद्धा एका वर्षात 18,000 सबस्क्रायबर पूर्ण झाले. हे एक माझं पुण्य, पण मी कष्ट केले तसे मी व्हिडिओ पण टाकले चांगले चांगले, तुम्ही सपोर्ट केला मला सगळ्यांनी चांगला. तर असं काही नाही की म्हणजे माझा तुम्हाला म्हणजे लोकांना काय वाटतं की अचानक व्हिडिओ बंद झाले, काही घरामध्ये वादविवाद झाले की काय, म्हणजे असं नाही का. तर बऱ्याच जणांना बरेच प्रश्न असतात, तर तसं काहीच झालेलं नाही आहे. कारण शेतीकाम पण होतं आपल्याला, त्यानंतर शेळीपालन केलं, शेळीपालन पाहून मला इकडं म्हणजे इन्कम चांगला मिळायला लागला, त्यामुळं मग मी यूट्यूब सोडूनच दिलं. त्यानंतर मी यूट्यूबचं दुसरं पण चॅनल पुढं आणलं होतं, तर त्याचा पण आता वॉच टाईम जवळपास पूर्ण झालेला आहे, त्याचा पण जवळजवळ होत आलेला आहे पूर्ण. त्यामुळं मी आपल्या इंस्टाग्रामवरून मला इन्कम चांगला मिळायला लागला, त्यामुळे मी इकडे लक्ष दिलं नाही. इकडचं मी म्हणजे मुळातच सोडून दिल्यासारखंच झालं. पण आता इथून पुढं कधीतरी महिना 15 दिवसातून 8 दिवसातून एक एक व्हिडिओ आपण टाकत जाऊ. तर सर्वांचा सपोर्ट राहू द्या, सर्वांचे आशीर्वाद असेच माझ्या पाठीशी असू द्या. म्हणजे तुमच्या बरोबरीने मीही एक एक पाऊल टाकायला शिकल, तुमच्यासोबत मीही चालायला शिकल. आवाज व्यवस्थित येत नव्हता, कारण इकडे हवा चालू होती, हवेमुळे आवाज येत नव्हता. तर रानामध्ये चाललेले म्हणजे मी शेळ्या सोडलेल्या चारण्यासाठी, कारण शेळी पालन केलं. तर शेळ्या पण थोड्याशा वाढवल्या, कारण शेतीमधलं काम संपत आलं होतं, त्यामुळं घरी बसून काय करणार. त्यामुळं शेळ्यांकडे जरी गेलं तर आपलंच वावर आहे, 5-6 एकर जी कपाशी आहे, तर त्याचा आपला एक म्हणजे सलगच प्लॉट आहे, त्याच्यामध्ये शेळ्या सोडायच्या आणि आपलं आपलं काम करायचं, मोकळ्या वेळामध्ये काम करायचं. 30-35 हजार रुपये महिन्याचे सरकारी नोकरीवाल्याला भेटणार, मग आपण तर एक शेतकरी, आपण हे एक जोडधंदा समजला, पण त्यामध्ये मी यशस्वी झाले. तर असं जर समजा तुम्हाला पण काही जर काम करायचं असेल तर माझ्याशी कॉन्टॅक्ट करा. म्हणजे आदर्श अर्णव म्हणून माझी इंस्टाग्राम ID आहे, नाहीतर ज्योती नागरे म्हणून सर्च करा. आदर्श अर्णव सर्च केलं तरी पण येतं आणि ज्योती नागरे सर्च केलं तरी पण येतं. तर इंस्टाग्रामला सर्च करा आणि मला मेसेज टाकला की आम्हाला पण म्हणजे आम्ही पण उत्सुक आहोत, आम्हाला पण कायम करायचं आहे, तर तुम्हाला पण मी त्याची सर्व माहिती देईल. चांगलं आहे, मी पण कमवते, तुम्ही पण कामा, सगळेजण वाटून वाटून खाऊ, एक जणांनी खाऊ नसतं चालत, आपण पण शेतकरी आहोत, सगळ्याचं कल्याण सोबतच करायचं. चला व्हिडिओमध्ये आज एवढंच बोलायचं आहे. तर घ्या तुमची पण काळजी, घेते माझी पण काळजी. धन्यवाद.